अभंग क्रमांक पंच्याऐंशी. देव होईजेत देवाचे संगती पतन पंगती जगाचिया. दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा करीतील सांटा आपुलाला. दाखविले परी नाही वर्जिता आला तोची चित्ता भाग वरी. तुका म्हणे अंगी आवडीचे बळ उपदेश मूळ बीज मात्र. अर्थ, देवाच्या संतांच्या संगतीने जीव देवस्वरूप होतो, पण प्रापंचिकाच्या संगतीने मात्र अधःपतन घडते. प्रपंच व परमार्थ या सद्गती व अधोगतीच्या दोन्ही वाटा आहे. या मार्गाने जे जीव जातील ते आपल्या मार्गाप्रमाणे पाप पुण्याचा संचय करत जातील. आम्ही दोन्ही मार्ग लोकांना दाखवितो. ज्याला जो मार्ग योग्य वाटला त्या मार्गाने तो गेला. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या जीवाला परमार्थाची आवड आहे त्यालाच पारमार्थिक उपदेश केला तर तो सफल होतो. अभंग क्रमांक शहाऐंशी. शोधिसील मुळे त्याची करिसी वाटोळे ऐसे संतांचे बोंबाट तुझे बहु झाले तट. लौकिका बाहेरी घाली रोखी जया धरी तुका म्हणे गुण तुझा लागलिया शून्य. अर्थ, परमेश्वर आपल्या भक्तांच्या अज्ञानाचे मूळ शोधून त्यांना ज्ञानप्राप्ती करून देतो. त्यामुळे त्यांचे वाटोळे होते असा तुझा नावलौकिकाचा बोभाटा संतांनी करून ठेवला आहे. जो प्रपंचाला सोडून परमार्थ मार्गाला आला तो सामाजिकदृष्ट्या लौकिकाबाहेर गेला. तुकाराम महाराज म्हणतात, परमेश्वरी गुण ज्या जीवाला लागला त्यात शून्य ब्रह्मावस्था निर्माण झाली.